5 येथील नगरसेवक म्हणून दावेदार असलेले प्रणिताताई यादव, त्यानंतर निलेश पटकार, त्यांचंही मी प्रभाग क्रमांक 5मध्ये त्यांचं स्वागत करतो. आणि येत्या 2 तारखेला आपल्याला माहीत आहे जत नगरपालिकेचे इलेक्शन आता ते रणधुमाळी सध्या चालू आहे. आपल्याला आपल्या दारात अनेक उमेदवार येतात जातात, ते पॉम्पलेट्स उद्यापासून येतील. फक्त मी एवढंच तुम्हाला मी एक आव्हान करतो की संपूर्ण केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि जत नगरपालिका ही ती भाजपच्या सरकारचं व्हावं आणि जतचा विकास व्हावा असं मी या प्रचाराच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आता जतचे नगराध्यक्षपदी दावेदार यांना विनंती करतो की त्यांनी विकासात्मक जतमध्ये काय अडचणी आहेत, की महिलांच्या काय अडचणी आहेत, काही बाबा आपल्या जतच्या शहराच्या अडचणी आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला विकासात्मक मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद डॉक्टर साहेब.
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सुभाष गोपी साहेब असतील, कुंचाळकर मालक असतील आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे 5 नंबर प्रभागाचे उमेदवार नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आपले मेटगार आणि नगरसेविका म्हणून उभे राहिलेल्या आपल्या यादव मॅडम, आपण सर्व मोठ्या संख्येनं जमलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या या 5 नंबर प्रभागामध्ये तिघं उभे आहेत, ती दोघं नगरसेवक म्हणून आणि मी नगराध्यक्ष म्हणून, मग 3 मताचा अधिकार तुम्हाला आहे. त्यामुळं 3 वेळा कमळाचं बटन दाबायचं आहे. मग तुम्ही म्हणणार कशाला दाबायचं? तर दाबायचं कारण असं आहे की त्यानंतरच भारतीय जनता पार्टीचा पॅनल, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे. मग त्यांना काय होईल की आपल्याला इलेक्ट्रिसिटी आपल्या घरी येते, त्याच्यानंतर आपण मीटर बसवतो, मीटर बसवल्यानंतर आपण प्लग बसवतो, प्लगला आपण चार्जर लावतो, तो चार्जर मोबाईलला लावतो, मग मोबाईल चार्ज होतं, हे सगळ्यांना माहिती आहे. मग आमची इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय आहे? केंद्रामधलं शासन ते भारतीय जनता पार्टीचं, नरेंद्र मोदी साहेबांचं, तिथनं आम्हाला पॉवर येते आणि ती पॉवर महाराष्ट्र शासन आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या रूपानं मीटर येतं. ते मीटर इकडे फिरवतात जतला. काय फिरवतात? पहिल्यांदाच त्यांनी जाहीर केलं की संपूर्ण महाराष्ट्रामधले प्रचाराची सभा त्यांनी पहिल्यांदा चालू केली ती जतमधून, आणि सांगताना त्यांनी सांगितलं की माझ्यासाठी हा मतदारसंघ 288वा नाही, जरी ते अनुक्रमणिका नंबरमध्ये 288 असला तर माझ्यासाठी हा नंबर 1चा मतदारसंघ आहे आणि याचा प्रचंड प्रमाणात मी विकास करणार आहे, असंच त्यावेळी सांगितलं होतं. आणि त्यानंतर ते बोलले होते की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून द्या, आणि आपण सगळ्यांनी निवडून दिलं. आणि हे मीटर आपल्याकडे फिरलेलं आहे आता जत शहरासाठी आणि तालुक्यासाठी. त्यानंतर जे सॉकेट आहे ते आपले चंद्रकांत दादा, ते पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे जिल्हा नियोजनाचा फंड असतो आणि मोठ्या प्रमाणात तो फंड आपल्या तालुक्यासाठी ते दिलेले आहेत. त्यांनी 5-5 कोटीचा निधी दिलाय. अजून अनेक पद्धतीचा निधी येणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर चार्जर जो आहे ते माननीय गोपीचंद पडळकर साहेब, आणि मोबाईल म्हणजे आम्ही आता सध्या. आता मोबाईल चार्ज करायला चार्जर ज्या कंपनीचा आहे मोबाईल त्याच कंपनीचा चार्जर पाहिजे. आम्ही भाजपचा आहे, चार्जर आम्हाला भाजपचंच पाहिजे, म्हणून भाजपचा चार्जर ऑलरेडी निवडून दिलाय आपण, वरचे आपण निवडून दिलेत, महाराष्ट्रातून निवडून दिलेत, पालकमंत्री आपण निवडून दिलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून दिलेले आहेत. तो चार्जर बरोबर ॲपल कंपनीचा असेल तर ॲपल कंपनीच्या मोबाईलला फिट बसला की मोबाईल चार्ज होतो. तसं आपण जर भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तर जतचा विकास आणि जत पूर्ण शहर चार्ज होईल आणि मोठ्या संख्येनं आपण निधीचा वापर करू शकतो. निधी मंजूर होईल, परंतु निधी मंजूर झालेला वापर करण्यासाठी आपल्याच विचाराचा नगराध्यक्ष असणं गरजेचं आहे. हा एक मुद्दा जर सगळ्यांनी समजून घेतला तर 100% ही निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकेल. आणि आता वस्तुस्थिती अशी आहे, तुम्हाला म्हणून सांगतो, 23 नगरसेवकांच्या मध्ये जवळजवळ सगळेच नगरसेवक निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण लोकांना हा मुद्दा पटलेला आहे आणि नगराध्यक्ष हा आपलाच पाहिजे हा हट्ट आता लोकच म्हणायला लागलेत. कुणी काही सांगितलं, आमिष दाखवलं, पैसे दिले, हे तात्पुरतं तुम्ही काय करायचं ते ठरवा, परंतु मतदानाच्या दिवशी 2 डिसेंबरला सकाळी स्वच्छ मनानं उठा, आवरल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करा, 1 मिनिट डोळे बंद करा. आम्ही जे काय सांगितलेलं आहे खोटं वाटलं तर काय पण करा, खरं जर असलं तर येऊन मतदान करा. कमळाची 3 बटणं दाबा आणि मग डोळे उघडा. मग तुमच्या लक्षात येईल की आपला जर आपण स्वप्नात सुद्धा बघणार नाही असा विकास आपला होणार आहे. तर ते कशामुळे विकास होणार आहे की आपले आमदार साहेबांनी अजून हे नगराध्यक्ष वगैरे राहू दे, त्याच्या आधीच त्यांनी पाणी पुरवठ्याची योजना आणली. तुमच्या घरापर्यंत आता नवीन योजना पाणी पुरवठ्याची यायला लागली आहे. रोज पाणी तुमच्या घरी येणार आहे. पाईपलाईन सगळीकडे दिसायला लागलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बंदिस्त गटारीची योजना ते सांगतील, त्याच्यानंतर चकाचक रस्ते सांगतील, त्याच्यानंतर ते सांगतील की मी प्राणी संग्रहालय आणणार आहे, त्याच्यानंतर ते सांगतील की जतमध्ये एक सुद्धा पै पाहुणा आपल्या घरी आला तर तो एक दिवसापेक्षा जास्त थांबत नाही, तो जास्तीत जास्त एक दिवस थांबतो, यल्लम्माचं देवीचं दर्शन घेतो, अंबाबाई डोंगरावर जातो, दुसऱ्या दिवशी बोर होते म्हणून घरी जातो, त्याच्या त्याच्या घरी जातो. तो आपला फायदा आहे का तोटा आहे तो भाग वेगळा. परंतु इथं आपल्याला पाहण्यासारखं काही नाही, डेव्हलपमेंट काही नाही. नवीन सुना इथं येणं, नवीन मुली जतसाठी देणं ह्या अवघड गोष्ट आहे. जुनं कसं आलंय तुम्ही आलाय, परंतु नवीन लोक म्हणतात इथं मॉल पाहिजे, इथं PVR पाहिजे, इथं आम्हाला काहीतरी 5 स्टार्स हॉटेल पाहिजे, इथं आम्हाला एंटरटेनमेंट पाहिजे. आणि हे जर स्वप्न असेल, इथं विटा, सांगोला हे आपले जवळचे तालुके बघा, जवळचे नगरपालिका बघा, प्रचंड डेव्हलप झालेत. आणि आपण 13 वर्ष मागं गेलोय. मागच्या 13 वर्षापासून भारतीय जनता पार्टीला तुम्ही सत्ता दिली नाही. आपण राजकारण खेळत बसलो, भातुकलीचा खेळ असतो तसं हे राजकारण खेळ झालेला आहे. आम्ही मुळात राजकारणी नाही आहे, आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे म्हणून. आणि डॉक्टर आणि राजकारण अजिबात चालणार नाही. डॉक्टर आणि समाजकारण याचं गणित 100% बसतं. एड्सवर मी 300च्या वर व्याख्यानं घेतली, लोकांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी हजारोच्या वरती व्याख्यानं घेतली, मोफत शिबिरं अनेक वर्ष राबवतोय, अनेक समाज उपयोगी कामं केली, अनेक पद्धतीनं वृक्षारोपणचे कार्यक्रम घेतले, अनेक संस्था जतमध्ये उभ्या केल्या. जतच्या या आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी जतचं वैभव वाढवलं. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी विचार करा. अशा ताकदीचा जर माणूस पक्षाने आदेश दिला म्हणून मी उभा उभा राहिलो आणि पक्ष आपल्याकडं खूप बारकाईनं लक्ष देणार आहे आणि आपल्याला प्रचंड प्रमाणात निधी आणणारा खमक्या आमदार आहे आणि आपला आता विकास खूप लांब नाही आहे. आपण 100% सर्वजण तुम्ही मतदार म्हणून मी आधी सांगितलं, आता माझ्या भाषणानंतर तुम्ही नुसता मतदार राहू नका, तुम्ही कार्यकर्ते व्हा. 8 दिवस सगळ्यांना हा मुद्दा समजून सांगा, तुम्हाला पटला असेल तर, आणि जास्तीत जास्त संख्येनं यावेळी आम्हाला संधी द्या, निवडून द्या. पहिलीच आणि शेवटची कळकळीची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हे कराल अशी माझी मनापासूनची खात्री आहे. आणि आपण भारतीय जनता पार्टीला आमच्या सर्व नगरसेवकांना मोठ्या प्रमाणात निवडून द्याल अशी मी या देवीच्या चरणी मी माझे नतमस्तक होऊन माझे विचार व्यक्त केलेले आहेत, ते तुम्ही आपण साध्य कराल असं मी समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोड्या वेळामध्ये आमदार साहेब येतील, तोपर्यंत मला वाटते उमेदवार आणखीन कोणी बोलणार असेल तर बोलतील. आता अजून 5-6 मीटिंग आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की डॉक्टर दवाखान्यातलं बाहेर पडत नाही. आता मला बऱ्याच वेळा काय होते, तुम्ही आम्हाला निवडूनच दिलं नाही तर कुठं बसणार मी? दवाखान्यातच बसणार. निवडून द्या, नगरपालिकेत बसतो, मग डेव्हलपमेंट करतो, त्याचा काय संबंध आहे? निवडून द्यायचं नाही आणि म्हणायचं डॉक्टर दवाखान्यात बसते, निवडून द्यायचं नाही आणि म्हणायचं डॉक्टरने काय डेव्हलपमेंट केली सांगा, जतसाठी काय केले सांगा. अरे आम्हाला आमदार केलं नाही, आम्हाला तुम्ही नगराध्यक्ष केलं नाही आणि तुम्ही जर असं बोललं तर कसं करणार डेव्हलपमेंट? त्यामुळं ही शेवटची महत्त्वाची संधी तुम्हाला आहे, तुम्ही निवडून द्या. 5 वर्षामध्ये जत जत म्हणजे लोक असे म्हणायचे काना नाही मात्रा नाही असं गाव, इथं भूकंप पण होत नाही. हे नाही नाही 5 मिनिटं वाढवायची गरज नाही, उगीच ऐकायचं काय ते येतेच रे, येते, बस बस काय होत नाही. गोपीचंद पडळकरांची ताकद एवढी आहे, त्यांच्यासाठी लोक तासन तास वाट बघतात, काय काळजी करू नको, आमचा आमदार खमके आहे काय. त्यामुळं वकील साहेब म्हणतात, कानात सांगतात जरा भाषण लांबवा. आता भाषण लांब, लोक बोर होऊन मारले तर द्यायला मतदान करणार नाहीत, डॉक्टरनं बोर मारलं म्हणून. ते तसं काय करू नका. बिझी शेड्यूल आहे खरंच. आज जवळजवळ 11 सभा आणि सगळेजण म्हणायचे की दुपारी कोण सगळे झोपलेले असतात, कोण काय येत नाही, कामाला गेलेले असते, पाणी आलेलं असते, तुम्ही दुपारी आम्ही हिंडून आलो तरी दरवाजा उघडत नाही. आम्ही डॉक्टर आळी कोण असं करतात, ते झोपलेले असते का काय केलेले असते कळत नाही. संध्याकाळी गेले मात्र सगळे टवटवीत असतात, म्हणजे या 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 करतात. मग तसं सगळ्यांना संध्याकाळी सभा हवे असतात. आणि प्रभाग आपला खूप मोठा आहे, 11 प्रभाग आहेत, सगळीकडे फिरायचं म्हणजे काय खरं नाही ते. तुम्ही पण एकदा हळूहळू राजकारणात येऊन बघा काय काय मजा करा. तुम्हाला वाटते राजकारण म्हणजे लय भारी वगैरे, काय भारी बिरी काय नसते, लय हाल असते. असे हाल म्हणजे काय सांगायचं तुम्हाला. तर कुणाला तरी यायचं असेल तर पुढच्या पंचवार्षिकमध्ये कोणाला उभं राहायचं असेल तर आत्तापासून तयारी करा, आम्ही तिकीट देऊ आणि ते प्रयत्न करू, आत्तापासून करा खरं तयारी. तर अशा पद्धतीचं हे जे सगळं चांगलं वातावरण आहे आपल्याला, पक्षासाठी पण वातावरण चांगलं आहे, आमदारांच्याबद्दल चांगला आदर आहे आणि माझ्याबद्दल सुद्धा आता या 2-4 दिवसात बघितलं तर प्रचंड रिस्पॉन्स मला मिळतोय आणि लोकांना वाटतंय असा एज्युकेटेड नगराध्यक्ष आपला जत नगरला पहिल्यांदा भेटतोय डॉक्टर. आतापर्यंत कधी जतमध्ये सरपंच नगराध्यक्ष कोण डॉक्टर झालं नाही, मी पहिल्यांदाच होईन आणि ते तुमच्यामुळे होईल. त्यामुळे तुम्ही मोठ्या संख्येने निवडून आणा. आणखीन एक डॉक्टरना आम्ही घेतलं नगरसेविका म्हणून, तंगडी मॅडम, ते प्रभाग 2 मधले डॉक्टर आहेत. म्हणजे काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत, काही चांगलं पॅनल आहे आमचं. तर अशा पद्धतीचं हे पहिल्यांदाच एकदम छान पॅनल बसलेलं आहे, त्याला तुम्ही सहकार्य केलं तर तुम्ही या डेव्हलपमेंटचे साक्षीदार व्हा. ही जी डेव्हलपमेंट होणार आहे, तुम्ही सांगता येईल तुम्हाला की आम्ही निवडून दिलेले आमदार, आम्ही निवडून दिलेले नगराध्यक्ष यांनी हे सगळं डेव्हलपमेंट केलं आणि त्याला आम्ही साक्षीदार आहे असं तुम्ही पुढच्या पिढीला सांगू शकाल. नाहीतर आता काय 2013ला जे होतं तेच चित्र आहे. 2013ला जे काही जत होतं इकडची काडी तिकडे झाली नाही. अजून सुद्धा कुत्री फिरतायत, जनावर मोकट फिरतायत, अजून गटरीची समस्या आहेत, अजून कचरा उचलला जात नाही, अजून आपण नाकाला रुमाल लावतोय, आपण सगळीकडं असं विचित्र वातावरण आहे. या पद्धतीची डेव्हलपमेंट कधीच झाली नाही आणि नक्की नक्की म्हणजे नक्की 100% आपण ही डेव्हलपमेंट करू. आणि आपली ताकद आहे, आपल्याकडं आमदार एकदम खमक्या आमदार आहे, सगळं एकत्र. आणि तुम्ही आता एज्युकेटेड आहात. सुरुवातीला काय व्हॉट्सॲप आणि यूट्यूब इन्स्टा नसल्यामुळं जी लोकं तुम्हाला दिवसभर तुमच्या शेजारी असतील, शेजारी पाजारी राहत असतील, त्यांना तुम्ही लहानाचं मोठं बघित असेल, हा आपला माणूस आहे म्हणून त्याला मतदान करून निवडून दिलं पण असेल, त्यावेळी तुम्हाला कळायचं नाही काय चाललंय ते. आता सगळी पोरं हुशार आहेत, काय चाललंय ते सगळं समजतंय, त्यांना माहिती आहे. त्यामुळं आत्ता जो काम करेल तोच निवडून येईल, जो काम करणार नाही तो निवडून येणार नाही. अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे. अशाच पद्धतीचं सहकार्य आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला पुढं जायचं आहे, आणखीन परत कोण बोलणार असेल तर तुमचे विचार व्यक्त करणार असेल तर तुम्ही बोला का? बोला, तुम्ही बोला का? मॅडम बोलले का नाही? मी मॅडम आता आपले मनोगत व्यक्त करतील. बोला मॅडम.
हा, जावा जावा.